माझ्या पहिल्या नेमणुकीची अविस्मरणीय गाथा. एकोणीसशे शहाण्णव. एकोणीसशे शहाण्णव सालची गोष्ट. डीएडचा निकाल नुकताच लागलेला आणि तोही माझ्या मनासारखा. अध्यापक महाविद्यालयात दुसरा येण्याचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. दररोज सकाळ, दुपार, संध्याकाळ नुसता निकाल पाहत बसायचो आणि रात्री स्वप्नांच्या दुनियेत हरवून जायचो. स्वप्नातच मी एखाद्या शाळेत शिक्षक होऊन शिकवत असल्याचा भास होई. खडबडून जाग आली की उगाचच झोपमोड झाली म्हणून पुन्हा झोपून तेच स्वप्न पडावे या विचारात कधी डोळा लागे हे कळायचेही नाही. नोकरी नसल्यामुळे दुकानात जावे लागायचे. आमचं दोन खुर्च्यांचं सलून होतं, जिथे बाबा आणि काका काम करायचे. बाबांनी मला केस दाढी करायला शिकवलं होतं आणि नोकरी मिळेपर्यंत तेच करायचं होतं. बारावी सायन्समध्ये चौऱ्याहत्तर टक्के गुण मिळवूनही तेव्हाच्या परिस्थितीमुळे मी डीएडला गेलो होतो. गिराईकांची केस दाढी करतानाही माझ्या मनात नोकरीची चिंता सतत घर करून होती. मी आतल्या आत रुमसत होतो. बाबांनी सांगितलेली सगळी कामं मनापासून करत असलो तरी मी आनंदी नव्हतो. त्यावेळी आमच्या दुकानात येणाऱ्या वृत्तपत्रांमधील जाहिराती वाचण्याचा मला छंदच जडला होता. एकदा अशीच एक जाहिरात वाचली, शिक्षक पाहिजे. या जाहिरातीने मला खूप हायसं वाटलं. एक दाढी झाली की मी पुन्हा तीच जाहिरात वाचायला लागलो. बाबांनी मला पाहिलं आणि म्हणाले, तू आता आधी दुकानात काम कर, जाहिराती वाचून नोकरी मिळत नाही. मला रडूच कोसळलं. रागाच्या भरात मी बाबांना काहीतरी उलट बोलून गेलो. भर दुकानात रडू आवरेना. मी स्फुंदून स्फुंदून रडू लागलो. रडता रडता बोलत होतो आणि बोलता बोलता रडत होतो. बाबांनी मला तोंड काळं कर असं म्हणून घरी पाठवलं. घरी येऊन आईला घडलेली घटना मोठ्याने हुमसून हुमसून सांगितली. आईने मला जवळ घेतलं. मला खूप धीर वाटला. तिच्या कुशीत शिरलो. आज माझी आई हयात नाही, पण तिच्या प्रेमाची ऊब मला नेहमीच पुढे जाण्यासाठी प्रेरणा घेत राहील. तिने रात्रीच बाबांना सांगितलं, आपला मुलगा आता मोठा झालाय, त्याला पाठवा नोकरीच्या शोधात. बाबांना मग आईचं ऐकावं लागलं. मी कपडे भरून तयारच होतो. नोकरीची जाहिरात रत्नागिरी जिल्ह्याची होती. कणकवलीपासून एसटीने चार तास लागायचे. एकवीस वर्षांचा मी रत्नागिरी गाठली. माझे छोटे मामा रत्नागिरी येथे राहत असल्याने मला त्यांची मदत घेऊन नोकरी मिळवायची होती. ते दोघेही नोकरीला असल्याने त्यांचा आदर्श माझ्यासमोर होता. पटवर्धन हायस्कूलसारख्या रत्नागिरी शहरातील नावाजलेल्या शाळेत इंटरव्ह्यू देणं सोपी गोष्ट नव्हती, हे मला तिथे गेल्यावर समजलं. हायस्कूलच्या प्राथमिक विद्यामंदिरसाठी एकच शिक्षक हवा होता, पण त्या एका जागेसाठी चाळीसपेक्षा जास्त उमेदवार आले होते. मी एकटाच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील होतो, बाकी सगळे रत्नागिरीचे. मी अगदी साध्या कपड्यात गेलो होतो. मोठ्या भाऊजींनी मला एक पांढरा शर्ट आणि मातकट पॅन्ट दिली होती. ती मापाने खूप मोठी होती. बाबांनी ती माझ्या मापाची करून दिली होती, तरीही ती मला फिट बसत नव्हती. पट्टा लावला तरी खाली सुटत होती.
त्यावेळी मी काटकुळा असल्यामुळे पॅन्टचा नाईलाज होता. सगळ्या उमेदवारांकडे मी पाहून घेतलं. भीतीने पोटातला गोळा मोठा होत होता. मामा मला सोडून कामावर कधीच निघून गेले होते. आई-बाबांची आठवण आली. संकटसमयी मला आजही आईची आठवण येते आणि जीव कासावीस होतो. धीर एकवटून सभागृहातील बेंचवर खिळून बसलो. प्रशासनाधिकारी आले. त्यांनी काय परीक्षा घेणार ते धीरगंभीर आवाजात समजावून सांगितलं. आदर्श शिक्षकाची माझ्या मनातील कल्पना असा निबंध लिहिण्यास सांगण्यात आला. मी माझी शब्दशक्ती वापरून निबंध लिहिला. त्यानंतर प्रत्येकाचं नाव पुकारून बोलावलं गेलं. माझे सगळे कागदपत्र म्हणजे मी होतो. सगळे टापटीप. मी मात्र मलाच गबाळा वाटू लागलो. इतरांच्या कपड्यांना पाहून मला माझीच लाज वाटू लागली. बारावीचे मार्कलिस्ट बघून समोरचे परीक्षक खुश झालेले दिसले. योग प्रवेश परीक्षा पास झाल्याचं सर्टिफिकेट पाहून ते अधिकच चमकलेले दिसले. मला एक हजार दोनशे रुपये मासिक पगार सांगण्यात आला. तुम्हाला आम्ही पत्राने कळवू हे त्यांचं शेवटचं वाक्य दिलासा देणारं असलं तरी एवढ्या भारी लोकांमधून माझी निवड होणार नाही याचीही खात्री झालेली. दोन चार दिवस थांबून परत कणकवलीला आलो. पुन्हा सलून के सलून सुरू झालं आणि एक दिवस पोस्टमनने पांढऱ्या लखोट्यात माझं नाव असलेलं पत्र आणून दिलं. मी ते वाचलं. त्यात त्यांनी मराठीचा पाठ घ्यायला बोलावलं होतं. मी आनंदाने उडीच मारली. बाबांनाही माझा अभिमान वाटला. त्यांनी मला जायला परवानगी दिली. जवळ घेऊन गोंजारलं. मला ज्या प्रेमाची गरज होती ते मिळाल्याने मी त्यांना अधिकच बिलगलो. त्यांनी आम्हा भावंडांना त्यांच्या ऐपतीप्रमाणे सर्व गोष्टी देण्याचा नेहमीच प्रयत्न केला आहे. रत्नागिरीला पोहोचलो. गाण्याची आवड असल्यामुळे शिकवण्यासाठी कविता निवडली. तिसरीच्या वर्गात साठ मुलं दंगा करत होती. मी सुरेल आवाजात कविता गायला सुरुवात केली. मुलं चिडीचूप गप्प झाली. मुलांशी गप्पा मारत, संवाद साधत तीस मिनिटं कधी संपली मला आणि मुलांनाही समजलं नाही. माझ्यासारख्या आणखी बारा जणांना त्यांनी पाठ घ्यायला बोलावलं होतं. दोन दिवसात कळवतो असं म्हणाले. मी रत्नागिरीतच थांबलो. त्यावेळी फोनची सुविधा माझ्या मामांकडेही नव्हती. मी दुपारी जेवून झोपलो होतो. पत्र्याच्या दरवाजावर कोणीतरी ठोठावलं. मी जागा झालो. दरवाजात हायस्कूलचा शिपाई मामा दुसरं पत्र घेऊन उभा. मी पत्र वाचलं. त्यात उद्या गणिताचा पाठ घ्यायला या असं लिहिलं होतं. मी तयारीला लागलो. चौथीच्या अपूर्णांक हा घटक घेण्याचं ठरवलं. कागदाच्या चपात्या बनवून पाठ घ्यायला गेलो. वर्गातील मुलं अवखळ दिसली. त्यांच्या वयाचा होऊन त्यांना कागदाच्या चपात्या खायला देत खेळातून पाव, अर्धा, पाऊण, पूर्ण या संकल्पना समजेपर्यंत शिकवल्या. मुलांनी.